मन मंदिरा गजर भक्तीचा.
न आवडे जनधन माता पिता, म्हणजे ज्यांचा देह प्रभूच्या चरणी अर्पण झालेला असतो. मग देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो, चरण न सोडी सर्वता आन तुझी पंढरीनाथा. मग आपला देह गेला तरी चालेल असा दृढ निश्चय होणे हे फार कठीण आहे. सज्जनांनो, ज्याने आपला देह प्रभू रामचंद्राच्या चरणी अर्पण केला आहे तो जटायू. बरं, त्या जटायूची कुठली जात आहे? तो अत्यंत नीच जातीमध्ये जन्माला आला आहे, पशु योनीमध्ये त्याचा जन्म झालेला आहे. गोस्वामी तुळशीदासजी महाराज म्हणतात, गीध खग मांस भोगी, गती दिनी जो जाचत जो, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. त्या पशुचे खाद्य बघितले तर मेलेल्या जनावराचे मांस खाणे. असा आदम जाती जन्मलेला पशु त्याने आपला देह प्रभू करता अर्पण केला. आणि भगवंतही अशाच भक्ताचा स्वीकार करतात. भक्त कुठल्या जातीचा, कुठल्या वर्णाचा, कुठल्या कुलामध्ये जन्माला आला हे पाहत नाही, तर त्यात असणारी भक्ती पाहत असतो. ज्यावेळेस रावण हा सीतामाईला पळून नेत होता त्यावेळेस जटायू हा आकाशी भरारी घेत होता आणि सीतामाई जोर जोराने ओरडू लागली, धावा वाचवा, धावा वाचवा. हा आवाज जटायूला गेला आणि जटायू म्हणाला, अरे हा तर एका स्त्रीचा आवाज आहे. जटायू तिथे गेला आणि विचारलं, अगं बाई तू कोण आहेस आणि हा रावण तुला का पळून नेतोय? सीतामाईने सांगितलं की मला लाज वाटते सांगायला मी की कोण आहे. मी जनक राजांची मुलगी, दशरथ राजांची सून आणि प्रभू रामचंद्राची पत्नी आहे सीता. हे ऐकल्यानंतर जटायू आश्चर्यचकित झाला. जटायू म्हणला, माझा प्रभू रामचंद्राची पत्नी सीतामाई त्यांना रावणास पळून नेतोय. जटायूने सांगितले, रावण तू सीतामाईला सोडून दे, नाही तर मला तुझ्याशी युद्ध करावे लागेल. रावण म्हणाला, ठीक आहे जटायू, मी तुझ्याशी युद्ध करेल पण मी सीतेला सोडणार नाही.
जटायूने विचारले, रावण तुझं मरण कशात आहे? जटायू म्हणाला, मा त्यावेळेस रावण म्हणाला, माझं मरण माझ्या पायांच्या बोटात आहे. रावणाने विचारले, जटायू तुझं मरण कशात आहे? तर जटायू म्हणाला, माझं मरण माझ्या पंखात आहे. असं म्हटल्यानंतर युद्ध सुरू झाले आणि जटायूने रावणाच्या पायांच्या बोटावर झेप घेतली आणि तेवढ्यात रावणाने तलवार काढून जटायूचे पंख छाटले आणि जटायू धारातीर्थी पडला. प्रभू रामचंद्र सीतामाला शोधत शोधत जात असताना समोर पाहतात तर काय, जटायू धारातीर्थी पडलेला. प्रभू रामचंद्राने जटायूला उचलले आणि मांडीवर घेतले. जटायूने सांगितले, प्रभू रावणाने सीतामाईला पळून नेले आहे, मी त्याच्याशी युद्ध केले पण शेवटी त्यांनी मला मारले. प्रभू रामचंद्र म्हणाले, जटायू आज मी तुला जीवन दान देतो. पण जटायू म्हणाला, प्रभू आजवर जी मांडी एका पित्याला मिळाली नाही तीच मांडी आज एका गिध पशुला मिळाली, त्याच्यापेक्षा दुसरं कुठलं परमभाग्य असू शकतं. आणि त्यावेळेस जटायूने आपला देह प्रभूच्या मांडीवर अर्पण केला. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम
सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
आणि ज्यांनी आपला देह देशाकरता अर्पण केला, धर्माकरता अर्पण केला, अशा छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र तुम्हाला थोडक्यात सांगेन. सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंगच समाला नसता, छत्रपती शिवाजी राजे जन्माला आले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समाला नसता. हे शिवाजी राजे बांध के पगड़ी शिवाजी राजे तयार होते, उठा कर तलवार जब घोड़े पे सवार होते, झुकते सब अल्लाह के बंदे और कहते काश हम भी मराठा होते. असं म्हणतात हवा वेगाने नव्हती पण हवेपेक्षा त्याचा वेग होता, अन्याय विरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊचा लेक छत्रपती शिवराय लाखात नाही तर जगात एक होता. मा जिजाऊ तुम्ही जर झालं नसत्या तर, बा जिजाऊ तुम्ही जर झालं नसतं तर बाटल्या असत्या आमच्या मुली बाळी, बाटल्या असत्या आमच्या मुली बाळी, तर नसते राहिले कुंकू कपाळी, नसते राहिले कुंकू कपाळी, तर नसते राहिले अग्नी तुळस, नसते राहिले अग्नी तुळस, तर नसते राहिले हिंदू धर्माच्या मंदिरावरती कळस. काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बसती, अकेला शिवबा न होता तो सुनत सबकी थी, सुनत सबकी थी, सुनत सबकी थी.
एकीकडे आवाज दिला जातो, अंधार होत चाललाय, दिवा पाहिजे, महाराष्ट्र बरबाद होत चाललाय, पुन्हा जिजाऊचा शिवबा पाहिजे, पुन्हा जिजाऊचा शिवबा पाहिजे. अहो शिवाजी राजे तुम्ही परत जन्माला या असं म्हणणं खूप सोपं असतं. राजा तुम्ही जन्माला या, पण त्याआधी राजांचा मावळा व्हावं लागतं. फक्त दाढी वाढून कपाळावर चंद्राची कोर लावून शिवाजी राजा होत नाही, शिवाजी राजांचा मावळा होत नाही. तर त्याकरिता तेवढी निष्ठा मनात असावी लागते. तोंडात मावा, खिशात बाटली, हातात गुटखा आणि राजा तुम्ही जन्माला या, कुणी शिकवलं? राजा जन्माला येण्याकरता आधी तुम्हाला त्यांचा मावळा व्हावा लागेल आणि मावळा होण्यासाठी तेवढी निष्ठा मनामध्ये असावी लागते. एकदा शिवाजी महाराजांच्या लढाईमध्ये त्यांच्या मावळ्याचा हात तुटला आणि हात तुटल्याच्या नंतर तो मावळा घरी गेला आणि घरी गेल्याच्या नंतर तेव्हा काय गाडी होती का बंगला होता? नाही. शिवाजी राजे त्या मावळ्याला भेटण्याकरिता त्याच्या झोपडीत गेले आणि शिवाजी राजांना पाहताच तो मावळा ढसाढसा रडायला लागला. राजा म्हणाले, रडू नको, लवकर बरा होशील. तो म्हणाला, राजा हात तुटला याचं दुःख नाही. मग राजा म्हणाले, का रडतोयस मग? तो म्हणाला, राजा हात तुटला याचं दुःख नाही, पण आज रयतेचा राजा या गरीबाच्या झोपडीत आला, पण या तुटलेल्या हाताने राजाला मुजरा करता आला नाही, याच्यापेक्षा माझं दुर्दैव कुठलं असू शकतं? याला म्हणतात निष्ठा. मग म्हणावं की राजा तुम्ही जन्माला या. छत्रपती शिवाजी महाराजांना व छत्रपती संभाजी महाराजांना माझा मानाचा त्रिवार मुजरा. आणि सज्जनांनो, असाच एक निष्ठा होणं की आपला देह गेला तरी चालेल असा दृढ निश्चय होणे हे फार कठीण आहे. महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात,
सर्वांग निर्मळ निर्मळ ओ सर्वांगी निर्मळ सर्वांगी निर्मळ ओ
सर्वांगी निर्मळ सर्वांगी निर्मळ हे सर्वांगी निर्मळ सर्वांगी
सर्वांगी निर्मळ सर्वांगी निर्मळ ओ सर्वांगी निर्मळ,
निर्मळ,
सर्वांगी निर्मळ,
सर्वांगी निर्मळ, सर्वांगी निर्मळ, सर्वांगी निर्मळ,
चित्त जैसे गंगा जळ, चित्त जैसे गंगा जळ, चित्त जैसे गंगा जळ, चित्त जैसे
अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची
वाणी.
सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ. ज्यांचं जीवन गंगेच्या पाण्याप्रमाणे पवित्र झालेले आहे. सज्जनांनो, तुकाराम महाराजांचे जीवन किती निर्मळ झालेले होते. गावातील काही कुटील लोकांनी गावातील काही कुटील लोकांनी महाराजांकडे एका स्त्रीला पाठवले. तर महाराजांचे उद्गार आहेत, जाय व तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे ना.
आम्ही विष्णुदास तैसे ना हो, आम्ही विष्णुदास तैसे ना हो.
आम्ही विष्णुदास तैसे हो.
जाय व तू माते न करी सायास, जाय व तू माते न करी सायास,
विष्णुदास तैसे आम्ही विष्णुदास तैसे.
वाजवा. जाय व तू माते न करी सायास.
मी विष्णुदास तैसे नव्हे. त्याच वेळेस तुकाराम महाराजांचा संबंध छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनात घडला आणि त्यांचे जीवन त्याच प्रकारचे बनलेले होते. कल्याणचा खजिना लुटला आणि त्यावेळेस त्या सुभेदाराची देखणी सून समोर उभा आहे. शिवाजी हे राजा आहेत, राजा काहीही करू शकतात, पण माझ्या राजांचे उद्गार बघा. राजा म्हणतात, अशीच आमची माता आहे, सुंदर रूपवती पाहून तिला लावण्यवती वदले छत्रपती. परत स्त्रीला आई बहिणीसारखे मानून तिची पाठ राखण करणारा हा जगातला एकमेव राजा होता. अशी स्त्री मुघल किंवा ऐवानांच्या ताब्यात सापडली असती तर काय झाले असते? भर दिवसा मूल पतीच्या समोर स्त्रीला पळून नेणारे नराधम कुठे आणि कुठे माझा शिवाजी राजा. राजा म्हणाले, ही आमची माता आहे, हिला चोळी बांगडी करा आणि यांना यांच्या घरी पोहोचवा. हीच जीवनातली खरी निर्मळता. असं म्हणतात ना, मन चंगा तू पुरे काटवट में गंगा. मन चांगलं तर सगळं जगत चांगलं, मन वाईट तर पूर्ण जगत वाईट. आणि मग ज्यांनी या निर्मळतेचा स्वीकार केला आहे त्यांचं सर्व जीवन निर्मळ बनलेले आहे. आणि जर आशांची जर संगती झाली तर काय लाभ प्राप्त होतो? महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात,
हे तुका म्हणे जाती, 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 तुका म्हणे जाती.
आता विठोबा रखुमाई भजन सुरू होणार आहे, तरी सर्वांनी वर हात करून टाळ्या वाजवायच्यात. पुरुष मंडळी आपले खिसे सांभाळा बर का, ज्यांनी वर हात केले नाही त्यांच्यापासून सावध राहा. विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई, वर हात, वर हात.
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
टाळ वाजवा, पेटी वाजवा, टाळ्या वाजवा. हा करा हात खाली. केले पण का?